कर्क राशीचे 20 गुप्त मानसिक पैलू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क राशीचा अधिपती ग्रह आहे चंद्र. मन, भावना आणि आठवणीचा कारक. या राशीचे लोक फार प्रेमळ, काळजीवाहू आणि अंतर्मुख असतात, पण त्यांचं खरं मन फार कमी लोकांना माहिती असतं. आज आपण बघणार आहोत त्यांच्या मनातले 20 गुप्त जे ते जगापासून लपवतात, भावनांना चेहऱ्यावर न दाखवता. बाहेरून शांत वाटतात, पण आतून भावना उसळत असतात. ते फक्त मी ठीक आहे म्हणतात, पण खरेपणा लपवतात. सतत विचार करतात करतात थकतात. त्यांच्या मनात विचारचक्र थांबत नाही. एक वाक्य, एक प्रसंग 10 वेळा आठवतात. स्वतःभोवती मानसिक भिंत तयार करतात. ते पटकन कोणावर विश्वास ठेवत नाहीत. जेव्हा दुखावले जातात तेव्हा आत बंद होतात. हसण्यामागे लपवलेले दुःख. हसरा चेहरा दाखवतात, पण आतून गडद वेदना असतात. ते आपल्या दुःखांची जाहिराती करत नाहीत. इतरांसाठी स्वतःला विसरतात. कधी स्वतःच्या भावना गिळून दुसऱ्याची काळजी घेतात. तू ठीक आहेस ना, हा त्यांचा सिग्नेचर डायलॉग. प्रत्येक गोष्ट आठवतात, विसरत नाहीत. भूतकाळ त्यांच्यासोबत चालला असतो. ते माफ करतात, पण विसरत नाही. स्वतःच्या गरजा बोलून सांगत नाहीत. मित्रांनो, ते I need you म्हणणार नाहीत, पण ते वाट बघत राहतात. प्रेमाची भूक असते, पण ती लपवतात. एकांतात स्वतःला सावरतात. त्यांना एकटं राहायला आवडतं. ते तिथे स्वतःशी बोलतात, स्वतःला समजवतात. ओव्हरथिंकिंग त्यांचा छुपा शत्रू असतो. कदाचित मीच चुकले हे ते स्वतःलाच अनेक वेळा सांगतात, विनाकारण. भविष्यातील अनिश्चिततेची भीती. ते सतत तयारीत असतात. काही वाईट होईल का ही चिंता सतत मनात त्यांच्या असते. ते खरे समजलं जात नाहीत. लोक त्यांच्या भावना फारच हलक्यात घेतात, म्हणूनच ते खोल आत जातात, व्यक्त न होता. शांततेच्या आड स्फोटक भावना साठलेली असतात. कधीच आवाज न करणारे हे लोक कदाचित उफाळलेले तर सगळं बाहेर येतं, आक्रोशासारखं. इमोशनल सायकलमध्ये अडकतात. काही भावना खूप खोल जातात आणि पुन्हा पुन्हा त्या आठवतात. हे त्यांचं मन सतत जुन्या भावनात फिरत राहतं. ते दुसऱ्यांच्या मायक्रो एक्सप्रेशन लगेच वाचतात. दुसऱ्यांना चेहरा थोडा बदलला तरी लगेच समजलं काय झालं. चाइल्डहुड ट्रॉमा दीर्घकाळ मनात ठेवतात. लहानपणी झालेली एखादी घटना ती ते मोठेपणीही विसरत नाही. ते ओढ घेतात अशा लोकांकडे जे अनअवेलेबल असतात. भावनिकदृष्ट्या जे लोक त्यांच्या प्रेमाला रिस्पॉन्स देत नाहीत त्यांच्याकडचे ते जास्त ओढले जातात. ते मनातल्या असुरक्षित लपवतात. मी पुरेसा नाही हा विचार त्यांना वाटतं. माझं प्रेम कोणाला हवंय का? पण ते बोलून दाखवत नाहीत. त्यांच्या भावना अचानक उफाळून येतात. खूप काळ गप्प राहतात, पण एकदम एखाद्या क्षणी सगळं बाहेर येतं. त्यांना स्वप्नामध्येही स्पष्ट संदेश मिळतात. कर्क राशी इंट्युटिव्ह असते. स्वप्नामध्ये त्यांना वॉर्निंग क्लूज मिळतात. ते सतत स्वतःला प्रश्न विचारतात, मी खरंच चुकतोय का? लोक मला स्वीकारतात का नाही? हे विचार त्यांना थांबवत नाहीत. मित्रांनो, निष्कर्ष असाच निघतो की कर्क राशीचे मन म्हणजे एक सुंदर पण संवेदनशील गुहा. हे सर्व मानसिक पैलू समजले तर त्यांच्यासोबतचं नातं अधिक खोल आणि खरं होईल. मित्रांनो, तुम्हाला कर्क राशी समजायला मदत झाली का? कमेंटमध्ये सांगा. या टोटल 20 पैलूंपैकी 12 तरी पैलू तुम्हाला नक्कीच लागले असेल. सबस्क्राईब करा अशाच मनात खोल जाणारी कंटेंटसाठी. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.